सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आज आपण आक्रमक पावित्र्य घेतलेलं आहे. आपले सर्व कार्यकर्त्यांचं नगरपालिकेवर आपण म्हणजे ही आंदोलन केलं होतं. काय मागण्या आहेत आणि पुढे काय दिशा असणार?
भारतीय जनता पक्ष सासवड शाखेच्या वतीने आणि सासवडकर नागरिकांच्या वतीने सर्व पदाधिकारी आणि प्रत्येक भागामधले सासवडच्या अनेक लोक त्या ठिकाणी उपस्थित आहेत, पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि कारण त्याचं एकच आहे की गेले 15 दिवस सातत्याने दर आठवड्याला वेगवेगळ्या क्षेत्रातले नागरिक येत आहेत, पदाधिकारी येत आहेत आणि सातत्याने नगरपालिकेला पाठपुरावा करत आहेत. ड्रेनेजच्या बाबतीमध्ये, रस्त्यांच्या बाबतीमध्ये, लाईटच्या बाबतीमध्ये, स्वच्छतेच्या बाबतीमध्ये. आज जर बघायला गेलं गावामध्ये बरेच ठिकाणी सकाळी 6 वाजल्यापासून घंटागाडी चालते, परंतु घंटागाडींची संख्या जर बघायला गेले, नगरपालिकेने प्रस्ताव दिलेले 4 महिने झालेले आहेत, 4 ते 6 महिने झालेले आहेत, अजूनपर्यंत घंटागाड्यांची उपलब्धता झालेली नाही, निधीची कुठल्याही प्रकारची उपलब्धता झाली नाही आहे. आणि आज जी नगरपालिका 2022-23ला या देशातली सगळ्यात चांगली नगरपालिका म्हणून जिला पुढाकाराने पुरस्कार दिला गेला, एक चांगल्या बागा असणारं, स्वच्छ असणारं, सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण असणारं शहर केवळ बकाल केलं जातं. आणि कुठेतरी आमची सगळ्यांची भावना अशी होत चालली आहे की जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सातत्याने सासवडवरती त्या ठिकाणी अन्याय होतोय. आज आम्ही प्रशासनाकडे गेले की प्रशासन म्हणतंय, तुम्ही पण ऐकलं आता मागाशी, की आमच्याकडे निधी उपलब्ध नाहीये, आमच्या प्रमा मंजूर नाहीयेत, आमच्याकडे त्या ठिकाणी उपलब्धता नाहीये. ड्रेनेजच्या बाबतीमध्ये सुद्धा मधल्या काळामध्ये ड्रेनेजच्या कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई केली. गावठाणातल्या ड्रेनेजची प्रमा मंजूर व्हायला सुद्धा जवळपास 6 ते 7 महिने त्या ठिकाणी गेलेत, त्यामुळे गावठाणातली ड्रेनेज सुरू झाली नाही. काही ड्रेनेज आणि पाण्याच्या योजना, आज जर पाणी आणि ड्रेनेज हे एकत्रित फुटल्यामुळे अनेक ठिकाणी गटाराचं पाणी त्या ठिकाणी येतंय. मोठ्या प्रमाणावरती कुत्र्यांचं किंवा डुकरांचं साम्राज्य सासवडमध्ये. आणि खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं, आज सासवडची अवस्था ही अतिशय भयानक होत राहिली की एवढं स्वच्छ, चांगलं, नियोजित शहर आणि त्यांना बकालपणा यायला लागलाय. आणि म्हणून जागरूक सासवडकरांनी आज त्या ठिकाणी निर्णय घेतलाय. भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, नगरपालिकेचे आजी माजी सगळे पदाधिकारी आम्ही आलो होतो. मागच्याही आठवड्यामध्ये सीओ साहेब त्या ठिकाणी नव्हते, परंतु सगळ्या हेड ऑफ the डिपार्टमेंटला आम्ही भेटून सांगितलं होतं की प्रत्येकाने सासवडला थांबलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे, लोकांच्या समस्या आणि छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे ह्या गोष्टींसाठी जर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध होत नसेल, DPDCच्या माध्यमातून निधी उपलब्ध होत नसेल, तर केवळ सासवड गाव बिघडवण्यासाठी तर हे केलं जात नाही ना, अशी भावना आमची सगळ्यांची व्हायला लागली. त्यामुळे आज सर्वांनी म्हणजे सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे, निवेदन आम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या आठवड्याच्या आतमध्ये ड्रेनेजचं काम, पाण्याच्या पाईपलाईनचं काम, लाईटचं काम, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत नागरिकांच्या, टॅक्सच्या बाबतीतल्या समस्या, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये त्वरेने मार्ग त्या ठिकाणी निघाला पाहिजे. या नगरपालिकेवरती 2022 पासून त्या ठिकाणी प्रशासक आहेत, 16/2/2022 पासून, तेव्हापासून प्रशासनाच्या ताब्यामध्ये नगरपालिका आहे. आज जर बघायला गेलं एवढं चांगलं काम असताना, नगरपालिकेचं नाव असताना दुर्दैव असं आहे की गाव अक्षरशः त्या ठिकाणी भयानक परिस्थिती सगळ्या गावामध्ये आहे. प्रशासनाच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं तर आम्हाला असं वाटतंय की आज आम्ही जर सगळेजण उभे राहिलो नाही रस्त्यावरती तर आज हे गाव बकाल व्हायला वेळ लागणार नाही आणि सासवडकरांना आम्हाला आणि भारतीय जनता पक्षाला हे मान्य नाही आहे. त्यामुळे आम्ही आदरणीय मंत्री चंद्रकांत दादांनाही त्या ठिकाणी भेटणार आहोत, आदरणीय मंत्री महोदया मिसाळताईंनाही, नगर विकास मंत्री राज्यमंत्री त्यांनाही भेटणार आहे, पालकमंत्र्यांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहे की कुठल्याही परिस्थितीत हा अन्याय दूर करा. ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, आज 1600 कोटीचं बजेट आहे, मला म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे, मी चुकीचं नसेल तर DPDCचं आज किती निधी सासवडसाठी येतोय? आज पुणे जिल्ह्यामध्ये 17 ते 18 नगरपालिका आहेत, त्या नगरपालिकांमध्ये किती निधी येतोय? आज ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी सासवडकर समूहाने करत असताना, महाराष्ट्राची मान अभिमानाने त्या ठिकाणी करत असताना कशासाठी ह्या गोष्टी होत आहेत? आणि ज्या ठिकाणी निधी देत आहे तुम्ही, तो निधी कशासाठी दिला जातोय? रस्त्यांच्यासाठी दिला जातोय. ज्या प्राथमिक सुविधा आहेत त्याच्यासाठी निधी देणं गरजेचं आहे. 8 महिन्यांपूर्वी त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या योजना ह्या सासवड नगरपालिकेला त्या ठिकाणी अमृत 2च्या माध्यमातून मंजूर झाल्या. आज त्याचेही अजूनपर्यंत वर्क ऑर्डर आणि टेंडर प्रोसेस झालेलं नाही आहेत. ह्या सगळ्या खरोखर असं कुठेतरी जाणीव आम्हाला व्हायला लागली आहे की दुर्दैवाने असं म्हणावंसं वाटतंय की कुठेतरी आहे ना आमची कोंडी केली जाते. जशी आर्थिक नाड्या कापल्या जातात ना एखाद्या व्यक्तीच्या, आणि त्याला जास्त त्याला आहे ना म्हणजे त्याची अवस्था, त्याला चांगलं काम करायचं सासवडकर नागरिकांना सुद्धा, सासवडकरांना सुद्धा, पण आम्हाला काम करून दिलं जात नाहीये. कुठेतरी त्या ठिकाणी बेबनाव हा सगळा चाललेला आहे. हा बेबनाव आम्ही आमच्या सर्व वरिष्ठांच्याकडे मांडणार आहोत आणि आम्ही प्रशासनाला सूचना केली की 19ला मंगळवारी पर्यंत जर याच्याबाबतचा निर्णय जिल्हाधिकारी महोदयांनी आणि DPDCने घेतला नाही, या समस्या जर सोडवल्या नाही, 19 पासून गावबंद आंदोलन आम्ही त्या ठिकाणी सुरू करू.
पालकमंत्री अजितदादा आहेत, त्यांच्याकडे अर्थ खाता आहे, त्यांना आपण भेटून कैफियत मांडणार आहात का? बारामतीला आपण बघताय की बारामतीचा विकास आणि सासवडचा विकास यामध्ये भरपूर दुजाभाव केला जातोय, मग तुम्हाला पाठीमागं ठेवलं जातंय का?
स्पष्टपणे ह्या दुजाभावाच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही त्यांना विचारणार आहोत की कशासाठी दुजाभाव केला जातोय. सासवडकर नागरिक हेही जिल्ह्याचेच नागरिक आहेत, सासवडची नगरपालिका ही जिल्ह्याची नगरपालिका आहे. सासवड नगरपालिका किंवा लोणावळा नगरपालिकेने 2022-23ला या देशाच्या पुरस्कारांमध्ये नगरपालिकांमध्ये आपल्या पुणे जिल्ह्याची मान उंचवण्याचं, महाराष्ट्राची मान उंचवण्याचं काम केलं होतं. आज ज्याप्रमाणे इंदोरची महानगरपालिका ओळखली जाते, सासवडची नगरपालिका ओळखली जात होती, आज दुर्दैव असं आहे की आपल्या कार्यकाळामध्ये ह्या अशा प्रकारच्या घटना का घडत आहेत ह्याचं मला वाटतं प्रत्येकाने हे केलं पाहिजे. मला टोकाची सीमा घ्यायची म्हणजे टोकाची टीका कुणावरती करायची नाहीये, परंतु दुर्दैव आहे तवर्ण ताक हे सगळ्यांना कळतं आणि म्हणून मला म्हणायचं की इथून पुढच्या काळामध्ये आम्ही अन्यायाला कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी सामोरे जाणार. आमच्या सर्व नेते मंडळींशी बोलून त्या ठिकाणी याच्याबाबतचं आंदोलन पुढच्या आठवड्यामध्ये भेटणं शक्य झालं तर आदरणीय उद्या परवाच आम्ही त्या ठिकाणी चंद्रकांत दादांनाही भेटू, मिसाळताईंनाही भेटू, दोन्ही मंत्री महोदयांना निवेदन देऊ, त्यांना सगळी कारण मीमांसा आणि सगळ्या गोष्टी स्पष्टपणे सांगूत आणि पालकमंत्र्यांनाही भेटू, जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगूत की असं काय आहे DPDC मध्ये की सासवडच्या प्रमा मंजूर होत नाही, सासवडची कामं मंजूर होत नाही. आज मला वाटते भारतीय स्पष्टपणे ह्या दुजाभावाच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही त्यांना विचारणार आहोत की कशासाठी दुजाभाव केला जातोय. सासवडकर नागरिक हेही जिल्ह्याचेच नागरिक आहेत, सासवडची नगरपालिका ही जिल्ह्याची नगरपालिका आहे. सासवड नगरपालिका किंवा लोणावळा नगरपालिकेने 2022-23ला या देशाच्या पुरस्कारांमध्ये नगरपालिकांमध्ये आपल्या पुणे जिल्ह्याची मान उंचवण्याचं, महाराष्ट्राची मान उंचवण्याचं काम केलं होतं. आज ज्याप्रमाणे इंदोरची महानगरपालिका ओळखली जाते, सासवडची नगरपालिका ओळखली जात होती, आज दुर्दैव असं आहे की आपल्या कार्यकाळामध्ये ह्या अशा प्रकारच्या घटना का घडत आहेत ह्याचं मला वाटतं प्रत्येकाने हे केलं पाहिजे. मला टोकाची सीमा घ्यायची म्हणजे टोकाची टीका कुणावरती करायची नाहीये, परंतु दुर्दैव आहे तवर्ण ताक हे सगळ्यांना कळतं आणि म्हणून मला म्हणायचं की इथून पुढच्या काळामध्ये आम्ही अन्यायाला कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी सामोरे जाणार. आमच्या सर्व नेते मंडळींशी बोलून त्या ठिकाणी याच्याबाबतचं आंदोलन पुढच्या आठवड्यामध्ये भेटणं शक्य झालं तर आदरणीय उद्या परवाच आम्ही त्या ठिकाणी चंद्रकांत दादांनाही भेटू, मिसाळताईंनाही भेटू, दोन्ही मंत्री महोदयांना निवेदन देऊ, त्यांना सगळी कारण मीमांसा आणि सगळ्या गोष्टी स्पष्टपणे सांगूत आणि पालकमंत्र्यांनाही भेटू, जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगूत की असं काय आहे DPDC मध्ये की सासवडच्या प्रमा मंजूर होत नाही, सासवडची कामं मंजूर होत नाही. आज मला वाटते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पण अनेक शिफारसी त्या ठिकाणी गेलेत, प्रमाच्यासाठी सुद्धा शिफारसी गेल्यात तरी प्रमा मंजूर होत नाही. मग असं काय आहे की सासवडला त्या ठिकाणी हे करायचं तर आम्हाला सांगा सासवडकरांना, आम्हाला सवय आहे त्याची. मग आम्ही एकत्रितपणे सगळी गणपती मंडळं, गावातली लोक एकत्रित होऊन आम्ही आमचं काम करायला सुरुवात करू. टॅक्स देण्यापेक्षा ते करून आता तुम्ही बघितलं असेल, सीओंनी आम्हाला सांगितलं नगरपालिकेकडे बॅलन्सच नाहीये.
कारण छोटी नगरपालिका आहे. आज जर बघायला गेलं 1.5 लाखात जवळपास फ्लोटिंग पॉप्युलेशन इथं राहतंय, त्याला केटर करण्यासाठी जो निधी उपलब्ध केला पाहिजे ती प्रशासनाची जबाबदारी. आणि कुठेही आम्ही वेगळा निधी कुठेही मागत नाही. आम्ही जो मागतोय तो आमच्या बेसिक समस्यांसाठी, ड्रेनेज, पाण्याच्या लाईनसाठी मागतोय. आणि मला वाटतंय कुठेतरी नगरपालिकेवरती जाणून बुजून त्या ठिकाणी अन्याय होतोय आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम निश्चितपणे आम्ही भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेते मंडळीच्या समोर मांडणार आहोत.
येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा दुजाभाव केला जातोय असं वाटतंय?
गेल्या 6 महिन्यापासून आहे. आता मला सांगता येणार नाही येणाऱ्या नगर, आता तो तर प्रश्न तुम्ही आदरणीय सगळ्या म्हणजे जिल्ह्याचं जे नेतृत्व करतात त्यांना विचारलं पाहिजे, आम्ही बोलणं योग्य नाहीये. परंतु मला निश्चितपणे वाटतंय की त्या ठिकाणी येणाऱ्या म्हणजे आता उदाहरण तुम्ही बघितलं असेल, सासवड नगरपालिकेच्या मेन रोडवरती म्हणजे अख्ख्या गावठाणाला येणारी पाणी, त्याची ड्रेनेज लाईन आणि पाण्याची लाईन ह्याचं कामाच्या वर्क ऑर्डर संदर्भात सातत्याने सर्व पदाधिकारी, शहराध्यक्ष सर्वजण त्या ठिकाणी नगरपालिकेचे पदाधिकारी नगरपालिकेमध्ये सातत्याने हे करतायत. अजूनही त्याची वर्क ऑर्डर दिली नाही, कारण काय तर निधी दिला नाही. अख्खं गाव खराब पाणी आहे ना त्या ठिकाणी पितंय, मिक्स पाणी होते, काही ठिकाणी मिक्स होते. आज या छोट्या छोट्या समस्या हो. आणि तुम्ही माझं काय म्हणायचंय, काय करायचं ते आम्हाला करा हो, सर्वसामान्य नागरिकांना त्याची ठेच पोहोचून देऊ नका. आणि असं कुठलं गाव असेल सांगा ना, देशामध्ये एक नंबर आलेलं गाव ज्यांनी अभिमानाने महाराष्ट्राची मान उंचवली, पुणे जिल्ह्याची मान उंचवली, त्या गावाला आणि त्या गावकऱ्यांना वेठीला धरताय.
राजकारण राजकारणा ठिकाणी हो.
Okay
Thank you.